नमस्कार पुणेकर, तर मी आज आलेली आहे पुणा गाडगे ज्वेलर्स NIBM ब्रँचला, जिथे तुम्हाला मेकिंगवर अशी धमाकेदार ऑफर सुरू आहे आणि ऑफर काय आहे त्याचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे. त्या अगोदर मी तुम्हाला सुंदर असा महाराष्ट्रीयन लुकमधला चोकर, नेकलेस आणि पूर्ण असा लांब कोल्हापुरी साज दाखवते आहे. एकदम सुंदर आहे. तुम्ही हा ब्लॅक कलरमध्ये पाहिला असेल, हा फक्त 800 मिलीग्राममध्ये तुम्हाला मिळून जाईल इथे. याच्यामध्ये अशी भरपूर व्हरायटी पाहायला मिळेल. त्यानंतर तुम्ही हा चंद्रहार बघू शकता, जो की 17-18 ग्रामच्या आसपास तुम्हाला हा मिळून जाईल. ह्यातही यांच्याकडे व्हरायटी आहे. आणि हा कोल्हापुरी साज, जो की पूर्ण महाराष्ट्राची आपण शान म्हणतो किंवा एकदम ट्रेडिशनल आहे आणि सगळ्यांकडे असा हवाच असतो हा ट्रेडिशनल पॅटर्नमधला कोल्हापुरी साज, जो की तुम्हाला मिळेल 73 ग्राममध्ये. तर ही सगळी व्हरायटी तुम्हाला मिळेल NIBM branch, Poona Gadge jewellers ह्या ब्रँचला. आणि तुम्हाला स्क्रीनवर एक नंबर दिसत असेल, तिथेही डिरेक्टली कॉल करू शकता किंवा आपल्या ह्या ब्रँचला डायरेक्टली व्हिजिट करू शकता.